नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र याच्या टोकावर एक चक्र, मालदीव या बेटावर एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि तो चक्राकार ते वादळ या वाद चक्राकार वादळामुळे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही ठिकाणी एकदम पावसाळी असे खूप वातावरण तयार आहे. आणि मुंबई अरबी समुद्राकडून मुंबई या मार्गे महाराष्ट्रात वारे हे बाष्पयुक्त ढग येत आहे आणि अरबी समुद्रातून ते इकडून वारे असे फिरून ते विदर्भ साईडला येत आहे पूर्वेकडून. त्यामुळं काय झालं आहे, विदर्भात आणि मुंबईला एकदम मुसळधार असा पावसाचे वातावरण तयार झाले आहे. आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये पाहिलं असता पाऊस हा पाव ढग हे बाष्पयुक्त ढग येतात, पण पावसाचे प्रमाण हे कमी आहे महाराष्ट्र इतर जिल्ह्यामध्ये, बाकीच्या काही जिल्ह्यामध्ये. आणि विदर्भ साईडला आणि मुंबईला या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस सध्या तरी होत आहे. शेतकरी मित्रांनो, बावीस तारखेला जळगाव, अकोला, संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये एकदम एकदम तुफान पाऊस आहे. हे पाऊस बावीस, तेवीस, चोवीस ह्या तारखांना विदर्भमध्ये एकदम खूप राहणार आहे. कारण जे अरबी समुद्र बंगालच्या उपसागरातून जे ढग येतात, बाष्पयुक्त ढग, हे पूर् या ठिकाणी हव्याचा हवाच्या वाऱ्याच्या वेगाने ते फिरून हे पूर्वेकडून या ठिकाणी विदर्भ साईडला हे हवा चेंज होऊन या ठिकाणी एकदम जोरदार असं पावसाचे वातावरण तयार होत आहे. आणि इकडं पाहिलं असं इकडं मुंबई, नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पाऊस पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, पालघर या ठिकाणी अति जोरदार पाऊस आहे बावीस तारखेला बी. आणि हाच पाऊस तसे पाहिला असता संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आहे. परंतु अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडणार आहे, कारण पावसाच्या सरी या पावसाच्या सरी येणार आहे. बाष्पयुक्त हे खूप राहणार आहे, परंतु पाऊस हा थोडाफार प्रमाणात पाऊस येणार आहे अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर या ठिकाणी, तसेच तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी. परंतु जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती, नागपूर तसेच पुसद या ठिकाणी अति जोरदार असा पाऊस राहणार आहे बावीस तारखेला. तसेच नंदुरबार या ठिकाणी देखील एकदम ढगफुटी सदृश्य पाऊस राहणार आहे. आणि पालघर, मुंबई, नाशिक, सांगली, सातारा या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तरी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आणि विदर्भ साईडला एकदम शेतकऱ्यांनी खूप सतर्क राहण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र बावीस तारखेला, कारण बावीस तारखेला खूप असा एकदम पाऊस विदर्भ साईडला पडणार आहे. चाळीसगाव, धुळे, जळगाव, ब्रह्मणपूर, खामगाव, चिखली, अकोला, अकोटा तसेच अचलपूर, अमरावती या ठिकाणी अति जोरदार पाऊस राहणार आहे. बावीस आणि तेवीस तारखेला देखील या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. तेवीस तारखेला देखील तेवीस तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ पाहिला असता विदर्भ साईडला देखील चांगल्या चांगला जोरदार पाऊस आहे. आणि यवतमाळ या ठिकाणी देखील वीस तारखेला तेवीस तारखेला सॉरी तेवीस तारखेला पाऊस आहे. परंतु तसे पाहिलं असता इकडे संभाजीनगर, बीड या ठिकाणी स तेवीस तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे, पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. परंतु तेवीस तारखेला मुंबई, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. मुंबई, पालघर, नाशिक तसेच सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये तेवीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि अकोला, अमरावती या भागात सर्वसाधारण, परंतु नागपूर साईड, नागपूर, गोंदिया, चांदवड, नैनपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे तेवीस तारखेला. तर हा पाऊस शेतकरी मित्र तेवीस तारखेला गोंदिया भागामध्ये अति जोरदार राहणार आहे आणि चांदवडमध्ये एक देखील चांगला जोरदार राहणार आहे. हा पाऊस चोवीस तारखेला चोवीस तारखेला गोंदिया, चंद्रपूर या कापसी या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे गोंदिया, नागपूर या भागामध्ये. आणि नैनपूरमध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि अमरावती, अकोला, पुसद या ठिकाणी सर्व खांडवा सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे चोवीस तारखेला. तर हा चोवीस तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ महाराष्ट्रात तसे पाहिला असता जळगाव, लोणावळा, अकोला या ठिकाणी चांगला जोरदार राहणार असून, परंतु संभाजीनगर, बीड, लातूर, अहमदनगर, सोलापूर या ठिकाणी देखील चांगला जोराच्या सरी जोरदार सरी येण्याचा अंदाज आहे पावसाच्या. आणि इकडं सांगली, सातारा, मुंबई, कोल्हापूर, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मालेगाव, जळगाव या ठिकाणी देखील चोवीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. चोवीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये अति जोर जोरदार, तर मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, अहमदनगर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि इकडं विदर्भ साईडला पाहायला असतात चंद्रपूर, कापसी, गोंदिया, नागपूर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला, म्हणजे येत्या बहात्तर तासात बहात्तर तास हा पाऊस राहणार. ते मित्र येत्या बहात्तर तासात नांदेड, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, जळगाव या या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक नाशिक मुंबई, पालघर, रत्नागिरी, पुणे, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील येत्या तीन तीन दिवसात म्हणजे बहात्तर तासामध्ये एकदम जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई साईडला दोनशे अडीचशे मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि विदर्भ साईडला अडीचशे ते तीनशे मिली पावसाचा अंदाज आहे. म्हणजे एकदम मुसळधार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिपायाला इतर जिल्ह्यामध्ये संभाजीनगर, बीड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, लातूर, धाराशिव, तुळजापूर, बारामती, अहमदनगर या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. व्हिडिओ हा आपला योग्य जर वाटला तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. धन्यवाद.